तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत केस गळती थांबवण्यासाठी आणि केस घनदाट मजबूत करण्यासाठी 100% नैसर्गिक घरगुती उपाय. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक टीप खूप महत्त्वाची आहे आणि घरगुती आहे. तुम्ही अगदी सहजतेने करू शकता आणि यामधील सर्व साहित्य आपल्या घरी उपलब्ध असणार आहे. तर पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा मैत्रिणींनो हे उपाय जर आपण स्वस्त, सोपे आणि सुरक्षित आहेत, चला तर बघूया आणि करूया आपण. आणि मी सुद्धा हे सर्व उपाय घरच्या घरी करत असते, त्यानंतरच मी हे जे सर्व उपाय आहे ना तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर 100% खात्रीशीर आहे, तुम्ही हे उपाय घरच्या घरी अगदी सहजतेने करू शकता आणि नियमित हे आपण जर उपाय फॉलो केले ना तर नक्कीच 100% फायदा होईल. तर सर्वात आधी आपण बघूया की केस गळती का होते, आपले केस का झडतात. तर याची बरीचशी कारणे आहेत. तर स्ट्रेस म्हणजेच तणाव, पहिलं कारण हे आहे की स्ट्रेस, आपण खूप स्ट्रेस घेतो, तणाव, ताण तणाव यामुळे सुद्धा केस गळती होते. हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा केस गळती होते. पोषणाची कमतरता, जास्त केमिकल शॅम्पू, आयरन, प्रोटीन कमी किंवा मग ओल्या केसांवर कंगवा फिरवण्याची खूप बऱ्याचशा जणांना सवय असते. तर हे काही कारणे आहेत, ह्या कारणांमुळे केस गळणे सुरू होते. तर तुम्ही ही कारणे जी आहेत ना नीट समजून घ्या. तर हे कारणे टाळल्यास ना 50% केस गळती आपोआप कमी होते. आता आपण यावरती घरगुती उपाय बघूया. आणि या घरगुती उपाय करताना यामध्ये नैसर्गिक साधने आपण वापरलेली आहेत, साहित्य कोणतेही केमिकल वगैरे नाही आहे, त्यामुळे हे पूर्णपणे सुरक्षित आहेत. तर सर्वात आधी आपण बघूया पहिली टीप, कांद्याचा रस. तर कांदे तर आपल्या किचनमध्ये असतातच, तर केस वाढीसाठी ना हे कांद्याचा रस खूप जास्त उपयोगी आहे, पण आपल्याला नियमित करायचं आहे, असं नाही की आज लावलं तर आपल्याला उद्या फायदा होणार. तर काय करायचं बघूया आपण. बघा, 2 चमचे कांद्याचा रस घ्यायचा आणि कापसाने केसांच्या मुळांवर लावायचा. 20 आणि 30 मिनिटांनी, 20 ते 30 मिनिटांनी त्यानंतर केस धुवून घ्यायचं. यामुळे काय फायदे होतात ते बघूया. केस मुळांना सल्फर मिळून केस जाड होतात आणि केस गळती कमी होते. मेथी दाण्याचा मास्क, 2 चमचे मेथी रात्री भिजवा, आणि त्याची सकाळी पेस्ट करा. केसांना लावण्या इतपत आपल्याला त्याची पातळ पेस्ट करायची आहे. 30 मिनिटे केसांच्या मुळांवर लावून ठेवायची ही पेस्ट आणि त्यानंतर धुवून घ्यायचं. तर यामुळे काय फायदा होतो ते बघूया. केसांच्या मुळांना प्रोटीन मिळतं आणि केस तुटणे कमी होते. केसांची जी वाढ आहे ना ती अगदी जलद गतीने होते. आता आपण तिसरा उपाय बघूया. कोरफड जेल म्हणजेच ॲलोवेरा, बहुगुणी असा ॲलोवेरा. बऱ्याचशा मोठ्या मोठ्या कंपन्या सुद्धा हे जे कोरफड जेल आहे ना क्रीममध्ये वगैरे वापरतात, पण हे नैसर्गिकरित्या वापरायचं. ताजे जेल मुळांवर लावायचं, केसांच्या अगदी मुळांवर लावायचं, 20 मिनिटे ठेवायचं. त्यामुळे काय फायदा होतो बघूया. स्काल्प शांत होतो, डॅन्ड्रफ जर असेल ना तर कमी होतो, कारण हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी होते, त्यामुळे डॅन्ड्रफचा सुद्धा बऱ्याचशा जणांना त्रास होतो. तर डॅन्ड्रफ कमी होतं, केसांची वाढ खूप छान होते. आता आपण तिसरा उपाय बघूया. नारळ तेल आणि कढीपत्ता. कढीपत्ता सुद्धा अगदी बहुगुणी आहे. आपल्याला सर्व माहीत असतं, पण आपण न करायला कंटाळा करतो. पण रोज नाही पण अधूनमधून असे उपाय आपण नक्की केले पाहिजे आपल्या केसांसाठी. जर तुम्हाला तुमचे केस हेल्दी ठेवायचे असतील तर तुम्हाला हे उपाय नक्की करावे लागतील. तर एक वाटी नारळ तेल घ्यायचं, त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने छान अशी उकडवून घ्यायची आणि मग कोमट झाल्यानंतर केसांच्या मुळांना छान असा मसाज करायचा. यामुळे काय फायदे होतात ते बघूया. केस छान काळे होतात, घनदाट होतात आणि मजबूत होतात. केसांची मुळे जी आहेत ना खूप मजबूत होतात. पाचवा उपाय, बहुगुणी असा आवळा. हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे उपलब्ध असतात, तर त्याचा फायदा आपण नक्कीच घेतला पाहिजे. आवळ्याचे फायदे तर तुम्हाला सांगायलाच नको, इतके बहुगुणी आहेत हे आवळे. तर आवळा पावडर घ्यायचा आणि दही याचा मास्क तयार करायचा. 2 चमचे आवळा आणि 2 चमचे दही छान मिक्स करून केसांच्या मुळांना लावायचं, 30 मिनिटे ठेवायचं आणि मग धुवून घ्यायचं. यामुळे केसांना छान अशी चमक येते आणि रूट्स अगदी छान असे मजबूत होतात. आता सहावा उपाय बघूया, अंडी हेअर मास्क. एक अंड आणि 1 चमचा ऑलिव्ह ऑइल किंवा मग नारळ तेल छान मिक्स करून घ्यायचं. 20 मिनिटे केसांना लावून ठेवायचं, त्यानंतर धुवून घ्यायचं. प्रोटीन मिळून केस दुप्पट मजबूत होतात.
केस वाढीसाठी आहार. आता बाहेरून आपण केसांना लावण्यासाठी उपाय बघितले, पण आतून सुद्धा आपल्याला योग्य आहार घेणे सुद्धा अगदी खूप जास्त जरुरी आहे. तर काय आहार घ्यायचा आपण केस वाढीसाठी बघूया. प्रोटीन, त्यामध्ये अंडी, पनीर, मूग आपल्याला नियमितपणे घ्यायचं आहे. आयरन म्हणजेच पालक, खजूर, बीट याचे सुद्धा सेवन करायचे आहे. ओमेगा 3 म्हणजेच बदाम, अक्रोड आणि जवस. व्हिटॅमिन सी म्हणजेच लिंबू आणि आवळा. आणि पाणी, दिवसाला 7 ते 8 ग्लास पाणी जरूर प्या आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये पाणी कोमट करूनच प्या. केस फक्त बाहेरून नाही तर आतूनही मजबूत व्हायला हवेत, हो की नाही? त्यामुळे हा आहार आपल्याला नक्की घ्यायचा आहे, म्हणजे आपले केस जे आहे ना आतून सुद्धा छान असे मजबूत होतील. आता आपण कोणत्या चुका टाळायला हव्यात त्या बघूया. या चुका टाळा. ओल्या केसांवर कंगवा अजिबात करू नका. दररोज स्ट्रेटनिंग ड्रायर वापरू नका. केस धुतल्यानंतर नैसर्गिकरित्या ते वाढू द्या. जास्त केमिकल शॅम्पू वापरू नका. रात्री झोपताना कडक रबर बँड वापरू नका. केस खूप घट्ट बांधून झोपू नका. Daily hair growth routine. आता आपण 7 दिवसांचा एक कोर्स बघूया केसांच्या वाढीसाठी. तर डे 1 ॲलोवेरा लावायचं, डे 2ला मेथी पेस्ट लावायचं, डे 3ला कोमट तेलाने छान मसाज करायची आणि डे 4ला छान अशी विश्रांती घ्यायची. डे 5ला कांद्याचा रस लावायचा, डे 6ला अंडीचा मास्क लावायचा आणि डे 7ला विश्रांती घ्यायची. तर अशा तऱ्हेने तुम्ही हे जे आहेत ना सर्व उपाय नक्की फॉलो करा, तुम्हाला 100% याने फायदा होणार आहे.
आता हे उपाय सातत्याने केले ना तरच केसांची गळती कमी होऊन केस घनदाट आणि छान असे मजबूत दिसू लागतील. 1-2 दिवसात करून फायदा अजिबात होणार नाही, नाहीतर मग तुम्ही म्हणाल की बा मनीषाने सांगितलं की हे उपाय करायचे पण फायदाच झाला नाही, तर असं होत नाही. असं अजिबात करू नका, नियमितपणे करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. तर तुम्हाला वरील माहिती आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑल बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि वरील टिप्स फॉलो करून केसांची छान वाढ.